The Daily Update News.
पालकमंत्री संजय राठोड यांना यवतमाळ जिल्ह्यातील वन्यजीव संरक्षणासाठी रॅपिड रेस्क्यू टीम आणि उपचार केंद्र स्थापनेची मागणी. यवतमाळ, दिनांक एक फेब्रुवारी. यवतमाळ जिल्हा समृद्ध वन संपदेने नटलेला असून येथे विविध वन्यजीवांचे वास्तव्य आहे. तथापि अलीकडच्या काळात रस्ते अपघातांमध्ये वन्यजीवांच्या मृत्यूची संख्या वाढत आहे. वेळीच बचाव कार्य व उपचार न मिळाल्यामुळे अनेक प्राण्यांचा जीव जातो. याचे मुख्य कारण म्हणजे वन विभागाअंतर्गत प्रशिक्षित वन्यजीव रक्षकांची कमतरता आणि वन्यजीव उपचार केंद्रांचा अभाव होय. गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये वन विभागाने रॅपिड रेस्क्यू टीम स्थापन केल्या आहेत, ज्यामध्ये कंत्राटी पद्धतीने प्रशिक्षित वन्यजीव रक्षकांचा समावेश आहे. या टीम्सच्या कार्यक्षमतेमुळे तेथील वन्यजीवांच्या बचाव कार्याला गती मिळाली आहे. तदनुषंगाने यवतमाळ जिल्ह्यातील वन्यजीव उपचार केंद्राची स्थापना करून रॅपिड रेस्क्यू टीम्समध्ये अभावी आणि प्रशिक्षित वन्यजीव रक्षकांची नियुक्ती करावी, अशी मागणी एम एच एकोणतीस हेल्पलाईन अँड वन्यजीव संघटना यवतमाळ यांनी केली आहे. संस्थेचे अध्यक्ष निलेश मेश्राम आणि प्राध्यापक पंढरी पाठे यांनी आज एक फेब्रुवारी शनिवार रोजी समता मैदान यवतमाळ येथे जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांना निवेदन सादर केले. यावेळी मोरेश्वर मोरे, शुभम तेलगोटे, जीत पाटील, प्रज्वल तुरकाणे यांची उपस्थिती होती. या उपक्रमामुळे अपघातग्रस्त वन्यजीवांना त्वरित मदत मिळवून त्यांच्या जीविताचे रक्षण होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.